नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे परत तुमचं एकदा स्वागत करतो. आतापर्यंत आपण बरेचसे माहिती घेतली. आज आमची लागवडीची तारीख आली आणि आज आम्ही लागवड सुरू केली. रोपांची पूजा करून आम्ही आमच्या लागवडीचं उद्घाटन केलंय. त्यामुळे मी हा आज स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी शूट करतोय. आता लागवडी अगोदर काय काय तयारी केली याचा एक छोटासा मी आढावा तुम्हाला देतो. सुरुवातीला आम्ही रोपं टाकली घरी, त्याची काळजी घेतली, ते रोपं वाढवले, त्याच्यावर काय फवारणी केली काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओ सिरीजमध्ये आहेच. त्याच्यानंतर शेतामध्ये बेड तयार करणे, रोटावेटर मारणे, त्याच्यानंतर त्याच्यावर ड्रीप अंथरणे, ड्रीप अंथरल्यानंतर ते चेक करणे, चेक केल्यानंतर नळ्या त्याच्यावर म्हणजे ड्रीप लाईन टाकल्यानंतर मल्चिंग करणे, मल्चिंगला होल पाडणे, या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ आपण आतापर्यंत घेऊन आलोय. त्याच्यानंतर विशेष म्हणजे हार्डनिंगचा व्हिडिओ बाकी होता, तोही माझ्याकडे शूट केलेला आहे रेडी, तोही मी एक शेअर करेल. ती रील्स असणार आहे आणि शॉर्ट असणार आहे, हार्डनिंग कसं करायचं रोपायचं. आणि कालचा जो व्हिडिओ होता माझा स्पेशली तो होता लागवडी अगोदर रोपांचं ड्रिंचिंग कसं करायचं, म्हणजे आळवणी कशी करायची. आता काल आम्ही ऑलरेडी आळवणी केली, त्याचाही व्हिडिओ ऑलरेडी आहे आपल्या टोमॅटो ट्युशन सिरीजमध्ये. तर आता आजची जी वेळ आली ती शेतामध्ये लागवडीची. आणि लागवड करताना काय काय काळजी घ्यायची, कशी लागवड करायची हे तर मी तुम्हाला दाखवणार आहे. पाठीमागे बघा, आमचे महिला मंडळ लागवड करतोय शेतामध्ये. तर हे सर्व गोष्टी मी तुम्हाला इत्थंभूत म्हणजे माहिती देतो संपूर्णतः. तर आता मेन विषय काय होता की बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की टोमॅटोला भाव येतील का नाही, तुम्ही लागवड लवकर करताय, काय करताय, म्हणजे बऱ्याच बऱ्याच गोष्टींना कन्फ्युजन आहे. काय असतं, मी अजूनही सांगतो तुम्हाला की लागवड आपण आपल्या टायमानुसार करा, आपण आपलं नियोजन फिक्स ठेवा, काटेकोरपणे पिकांची काळजी घ्या आणि भाव येतीलच. नाही आले तरी माझा तेच म्हणणं राहील की जरी मिनिमम 200 रुपये जरी क्रेट विकलं तरी आपल्याला टोमॅटो परवडणार आहे आणि 100 रुपये जरी विकलं तरी आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये भाव मिळणार आहे टोमॅटोला. म्हणजे कुठेतरी स्टार्ट आणि एंडला आपला त्याचा पैसा होणार आहे. तर आजचा जो आपला मेन विषय होता लागवड कशी करायची याच्याकडे आपण वळूया. लागवड करताना काय करायचं, सकाळी शेताला चांगल्या प्रकारे ओलं करून घ्यायचं. आता मी बघा शेताला सकाळी चांगल्या प्रकारे ओलं करून घेतलंय आणि अजूनही मोटर चालूच आहे याच्यामध्ये थोड्याशा स्पीडमध्ये. त्याच्यानंतर रोप लागवड करताना त्याला व्यवस्थित दाबायचं, दोन्ही साईडला दोन्ही हातानं रोपाला काळजी करायची की ते असं व्यवस्थित दाबायचं. आणि लागवडीचा टाइम हा शक्यतो संध्याकाळचा ठेवायचा. आता जवळपास 4 वाजलेत, 3:30 3:30ला आमचं सुरू झालं असेल लागवड. त्यामुळं संध्याकाळच्या टायमाला लागवड केल्याचा फायदा काय होतो की टेम्परेचर डाऊन असतं आणि रात्रभर झाडांना सेट होण्यासाठी मिळते. आणि याच्यातली जी उष्णता असते जमिनीमध्ये मातीमधली उष्णता, आपण दिवसभर याला पाणी देतोय, तर ते बघा फुल याला मी पाणी देऊन घेतलंय, हे दिसतंय तुम्हाला. हा चिकन मातीचा पूर्ण गोळा झालाय. पहिल्या दिवशी कितीही पाणी दिलं तरी प्रॉब्लेम होत नाही, तर पहिल्या दिवशी आपण फुल पाणी देऊन घ्यायचं व्यवस्थित, त्याच्यातली हीट निघून जाते आणि टोमॅटोची लागवडही चांगली होते. आणि संध्याकाळच्या टायमाला लागवड करण्यामागचं कारण मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय की उष्णता निघून जाते आणि रात्रभर आपल्याला म्हणजे रात्रीचे 12 घंटे आणि संध्याकाळचं जे उष्णता कमी होते या टायमाला, तो टाइम कमी होऊन झाडं चांगले सेट होतात. तर कधीही शक्यतो टाळा की दिवसाभर सकाळी लागवड करू नका, संध्याकाळी 3:30, 3, 3:30 नंतर लागवडीला सुरुवात करा. आणि आज आमचं नॅचरली जर म्हटलं तर छान थंडी हवा सुटली. विशेष गोष्ट अशी की आज थंडी हवा सुटली, त्यामुळे लागवडीला एकदम अनुकूल वातावरण आलंय. तर तुमची लागवड कधी, तुम्ही काय नियोजन केलं हे मला नक्की सांगा. आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की घेऊन येईल की आता इथून पुढे आपला मेन टोमॅटो ट्युशनचा सिरीजचा भाग म्हणता येईल तो सुरू झालाय. आतापर्यंत छोटे मोठे व्हिडिओ आपले येत होते. आता लागवडीनंतर त्याची पहिली आळवणी म्हणजे ड्रिंचिंग कधी करायची, त्याला पाणी किती वेळ द्यायचं, रोग आणि किडींचा प्रादुर्भाव आल्यानंतर तो कसा टाळायचा, या सगळ्या गोष्टींचा आढावा किंवा सगळी इत्थंभूत माहिती म्हणजे पूर्ण माहिती आपण थोडक्यात म्हणूया की ती आता हळूहळू तुम्हाला मिळत राहील. जशी आता आज लागवड कशी करायची वगैरे मी तुम्हाला दाखवले. तर सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला एकच करावं लागेल, चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. जर सबस्क्राईब केलं नाही तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार नाही आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला मिळणार नाहीत म्हणजे बघायला. तर चला शेतकरी मंडळींनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढे जी काही काळजी घ्यायची त्यासाठी लागणारी सर्व माहिती मी तुम्हाला हळूहळू शेअर करत राहील. आणि तुमची लागवड झाल्यानंतर प्रयत्न करा की मला व्हॉट्सअपला तुम्ही शेअर करा तुमची व्हिडिओ शॉर्ट्स, मी हे ते टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला जर काही अडचणी असतील, समस्या असतील तर माझं एक मत होतं की एक मी व्हॉट्सअप ग्रुप तयार करतो NextGen Farming नावानं, आणि त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली देतो. तुम्ही त्या लिंकद्वारे व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि काही क्वेश्चन अडचणी असलं तिथे टाकत चला. जसजसा मला टाईम मिळेल त्याप्रमाणे मी तुम्हाला पर्सनली उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा हो, हीच माझी इच्छा आहे. आता लागवडीचा जो विषय चालू होता तर ते तुम्हाला सीन तर दाखवतोच आहे मी, काही एरियल सीन घेतलेत तर त्याचाही आनंद घ्या व्हिडिओ बघण्याचा. आणि नवीन व्हिडिओसाठी परत एकदा सांगतो की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. मग.
खाली ठेव, खाली ठेव. अरे सोनाली.